महाविकास आघाडीचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन नेवासा तालुक्याचे आमदार शंकरराव गडाख यांच्या हस्ते संपन्न झाले. होऊ घातलेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ शिर्डी येथे फुटताच भाऊसाहेब वाकचौरे यांनी प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतल्याचं दिसत आहे. नेवासा तालुक्यामध्ये भाऊसाहेब राजाराम वाकचौरे निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन तालुक्याचे आमदार माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी बोलताना गडाख म्हणाले की निवडणुकीची सुरुवात या अगोदरच झाली असून भाऊसाहेब वाकचौरे यांनी नेवासा तालुक्यातील अर्ध्या गावांमध्ये भेटी दिल्या आहेत. याचबरोबर त्यांनी खासदारकीच्या कालखंडामध्ये नेवासा तालुक्यामध्ये भरघोस कामं केली आहेत. मला विश्वास आहे की शिर्डी मतदारसंघ त्यांच्या पाठीशी आहे आणि ते नक्कीच विजयी होतील, असा विश्वास शंकरराव गडाख यांनी व्यक्त केला. याचबरोबर ते म्हणाले की आम्ही मतदारांपर्यंत जाणार आणि मतदारांच्या भावना जाणून घेणार असून सर्व मित्रपक्षाचा महाविकास आघाडीचा मोठा मेळावा 6 तारखेला सोने येथे घेणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं.
आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून भाऊसाहेब वाकचौरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांच्या प्रचाराची सुरुवात नेवासा तालुक्यामध्ये या अगोदरच झालेली आहे. जवळपास अर्ध्या तालुक्यातल्या गावांमध्ये त्यांनी भेटी दिलेल्या आहेत, परंतु अर्ज माघारीनंतर आज प्रथमच ते नेवासा शहरामध्ये येत आहेत. मी त्यांचे नेवासा शहरातल्या सर्व मतदारांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करू इच्छितो. आणि आज नेवासा शहरामध्ये मोनीराज मंदिरामध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतलं, तिथे नारळाचा शुभारंभ देखील तिथे केलेला आहे. आणि आज शहरामध्ये फेरी घेऊन इथे महाविकास आघाडीचं एक कार्यालय हे सुरू केलेलं आहे. मला विश्वास वाटतो की महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे जे उभे आहेत, त्यांनी खासदार म्हणून या तालुक्यामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि त्या अगोदर देखील प्रशासकीय अधिकारी म्हणून त्यांनी चांगलं काम या तालुक्यामध्ये आणि शिर्डी मतदारसंघामध्ये केलेलं आहे. मला विश्वास आहे की शिर्डी मतदारसंघ त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहील, त्यांना बहुमत देईल आणि विजयी करेल अशी आशा व्यक्त करतो.
एकंदरीत तालुक्यातून किती प्रमाणात लीड मिळू शकतो त्यांना?
आणि आता प्रचार सुरू झालेला आहे. आम्ही आमचे मुद्दे शेतकऱ्यांपुढे, बेरोजगार युवकांपुढे मांडणार, लोकांच्या मध्ये जाणार, लोकांना आवाहन करणार, मतदारांना आवाहन करणार. किती लीड मिळेल पेक्षा बहुमत या तालुक्यातनं चांगलं भाऊसाहेब वाकचौरेंना राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
वरिष्ठ नेत्यांच्या काही सभेचं नियोजन करण्यात आलंय का?
आता उद्धव साहेबांची सभा मला वाटतं 9 तारखेला श्रीरामपूर येथे होणार आहे. त्याचबरोबर नेवासा तालुक्याच्या सर्व मित्र पक्षांची, महाविकास आघाडीच्या पक्षांची एक मोठा मेळावा 6 तारखेला सोनं येथे आयोजित केलेला आहे आणि बाकीच्या तालुक्यामध्ये देखील या सभा होणार आहेत, वरिष्ठ नेते येणार आहेत, त्यांचे कार्यक्रम आले की ते मीडियापुढे दिले जातील.
तर याप्रसंगी उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे बोलताना म्हणाले की हा जनसमुदाय नेवासा तालुक्यामध्ये पाहिल्यानंतर लक्षात येईल की महाविकास आघाडीकडे कसा कल आहे. तसेच मी लोकसभा मतदारसंघातील जनतेला आवाहन करेल की भविष्य काळामध्ये मी सर्व जनतेचे शेती, पाटपाणी, बेरोजगारी, हमीभाव, रस्त्याचे, महामार्गाचे तसेच रेल्वे प्रश्न सोडवण्याचं काम करणार आहे. तसेच जे काही लोक मतं खाण्यासाठी अपप्रचार करण्यासाठी उभे ठाकले आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करून मशाल हे चिन्ह घराघरात पोहोचावा असं आवाहन त्यांनी केलं.
आभार मानतो. महाविकास आघाडीमधले सगळेच इथे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, त्याचप्रमाणे आप, त्याचप्रमाणे संभाजी ब्रिगेड, सर्व सर्व, त्याचप्रमाणे आमचे कम्युनिस्ट पक्षाचे सातपुते साहेब पण इथे आहेत. सगळ्यांचे सगळ्यांचे मी इथे मनापासून आभार मानतो. आणि मित्रांनो, या ठिकाणी हा समुदाय पाहिल्यानंतर एक लक्षात येईल की महाविकास आघाडीकडे कशा प्रकारचा कल आहे, कशा प्रकारची स्थिती आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम या लोकसभा मतदारसंघातील जनतेला आवाहन करीन की हा कल बघा आणि येऊ घातलेल्या या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना, सर्वांची या विभागातील असलेले सगळे प्रश्न, शेतीचे, पाटपाण्याचे, हमीभावाचे, रोजगार, बेरोजगारीचे अनंत प्रश्न आहेत, पर्यटनाचे, सगळ्या रस्त्यांचे, महामार्गाचे, इथल्या रेल्वेचा असेल, या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी संधी द्या, अशा प्रकारची मी सर्व मतदारांना आवाहन करतो. आणि या ठिकाणी निक्षून सांगतो की येणाऱ्या कालखंडात आपण निवडून जर दिलं तर आदरणीय शंकरराव गडाख साहेब यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये गावागावामध्ये विकासाची गंगा आणल्याशिवाय राहणार नाही, आणि आपल्याला 100% देतो आणि निश्चितपणानं या तालुक्याचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहील अशा प्रकारची प्रार्थना करतो. आपल्याकडनं फक्त एकच अपेक्षा करतो, फक्त फक्त या राहिलेल्या 8-10 दिवसामध्ये मला फक्त मतदान करा. मतदान करण्यासाठी जे जे काही लोक म्हणजे मतं खाण्यासाठी, अपप्रचार करण्यासाठी अशा अनेक गोष्टी आहेत, त्याकडे त्याला आपण बाधित होऊ नका, तिकडे वळू नका आणि फक्त फक्त ध्यानात ठेवा, मशाल घराघरामध्ये पोहोचवा. मशाल आमचे जिल्हा अध्यक्ष नाना केवडे नाना, त्याचप्रमाणे जिल्हा अध्यक्ष आमचे.
प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, आम आदमी पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, संभाजी ब्रिगेडसह सर्वच घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.